हॅलो एव्हरीवन, माझं नाव सुमित आणि आजपासून आपण शिकणार आहोत preamble of the Constitution. Preamble of Constitution म्हणजे भारतीय राज्यघटनेचा सरनामा. याला भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना किंवा भारतीय राज्यघटनेची उद्देशिका असंही म्हटलं जातं. याला कुठल्या कुठल्या नावाने ओळखलं जातं? याला इंग्रजीमध्ये preamble ऑफ the Constitution म्हणतात किंवा मराठीमध्ये याला राज्यघटनेचा सरनामा, भारतीय राज्यघटनेची उद्देशिका किंवा भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना असं म्हटलं जातं. ना आता प्रस्तावना काय असते? प्रस्तावना म्हणजे एखाद्या पुस्तकाची, पुस्तकाला असतो ना प्रोलॉग असतो आधी, तशी भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना म्हणजे ती एक त्याची प्रारंभिक माहिती आहे. प्रारंभिक माहिती म्हणजे काय? त्या पुस्तकामध्ये नेमकं काय, म्हणजे Indian Constitution मध्ये नेमकं काय, ते सांगण्याचं काम भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना करते. ठीक आहे. एक एन ए पालकीवाला नावाचे एक इमिनंट ज्युरिस्ट आहेत. ते इमिनंट ज्युरिस्ट भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेला किंवा सरनाम्याला किंवा preamble ला त्याचं वर्णन करताना म्हणतात की सरनामा हे भारतीय राज्यघटनेचे ओळखपत्र आहे. Preamble is the identity card of Constitution. कोण म्हणतं? N A Palkhivala. हे लक्षात ठेवा. असे प्रश्न विचारतात की preamble बद्दल कोणी कोणी काय काय स्टेटमेंट वापरले. तर एन ए पालकीवाला नावाचे एमिनंट ज्युरिस्ट आहेत, ते preamble बद्दल काय म्हणतात? It is the identity card of Constitution. आता preamble जे जो जवाहरलाल नेहरूंनी एक उद्दिष्टांचा ठराव मांडला, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन मांडलं, म्हणजे ह्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीच्या, म्हणजे आपण संविधान जे बनवतोय त्या संविधानाचं नेमकं उद्दिष्ट काय आहे, म्हणजे याचं ऑब्जेक्टिव्ह काय, हा ठराव जेव्हा जवाहरलाल नेहरूंनी मांडला, या ठरावामधले जे शब्द आहेत आणि preamble मधले शब्द आहेत हे तुम्हाला जवळपास सारखे दिसतील. ठीक आहे. म्हणजे preamble कशावर आधारित आहे? तर preamble जवाहरलाल नेहरूंच्या उद्दिष्टांच्या ठरावावर आधारित आहे. preamble कशावर आधारित आहे? preamble जवाहरलाल नेहरूंनी सादर केलेल्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीसमोर उद्दिष्टांच्या ठरावावर आधारित आहे. तर हा ठराव नेहरूंनी तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला मांडला आणि बावीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी सत्तेचाळीसला तो संमत झाला. तर ह्या तारखा लिहिण्यामागचं उद्दिष्ट काय आहे? तर एम पी एस सीने हा प्रश्न विचारला आहे की जवाहरलाल नेहरूंनी उद्दिष्टांचा ठराव किती तारखेला मांडला. मला असं आठवतं की प्रिव्हियस दोन तीन एक्झाममध्ये ही तारीख विचारलेली आहे, त्यामुळे ही तारीख लक्षात ठेवा. तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी जवाहरलाल नेहरूंनी उद्दिष्टांचा ठराव मांडला. आता आपण एकदा हा preamble, पूर्ण preamble एकदम मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये किंवा वाचून घेऊ एकदा. नेमकं काय आहे या preamble मध्ये, ह्या उद्देशिका म्हणजे ह्या प्रस्ताविकामध्ये नेमकं काय, प्रस्ताविकामध्ये नेमकं काय, त्यात ते म्हणतात की आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक एक सार्वभौम म्हणजे सॉवरिन, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, त्यानंतर विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची आणि संधीची समानता, निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता, एकात्मता. आता एकता आणि एकात्मतामध्ये काय फरक आहे आपण ते पुढे जाऊन बघणार आहोत. प्रत्येक कीवर्डची मी तुम्हाला डिटेल्ड माहिती पुढे सांगणार आहे. यांना आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे संविधान अंगीकृत, अधिनियमित आणि अर्पित करत आहोत. Adopt, enact and give our self this constitution. ठीक आहे. तर ह्या संविधानाच्या ह्या प्रस्ताविकामध्ये नेमकं काय काय आहे, काय नेमकं हे घटक काय काय आहेत, ह्या सारनाम्यामध्ये नेमके कोणते कोणते घटक आहेत, इन्ग्रेडियंट्स काय आहे, काय नेमकं सांगतोय काय सारनामा. तर सारनामा राज्यघटनेच्या अधिकाराचा स्रोत सांगतो. सारनामा काय सांगतो? राज्यघटनेच्या अधिकाराचा स्रोत सांगतो. सारनामा काय सांगतोय? सारनामा काय सांगतोय? सारनामा राज्यघटनेच्या अधिकाराचा स्रोत सांगतोय. कसं सांगतोय हा सारनामा राज्यघटनेच्या अधिकाराचा स्रोत? तर याच्यामध्ये म्हटलंय की आम्ही भारताचे लोक, म्हणजे इंग्रजीमध्ये म्हटलंय we the people of India, आम्ही भारताचे लोक. काय सांगतोय सारनामा? आम्ही भारताचे लोक हे सगळं करतोय. कोण करतोय? We the people of India. म्हणजे हा काय सांगतो सारनामा? काय सांगतो आपल्याला? सारनामा सांगतो राज्यघटनेच्या अधिकाराचा स्रोत काय आहे, source of authority of constitution काय आहे, तर we the people of India. आता ही जी कन्सेप्ट आहे we the people of India म्हणजे power emanates from the society, म्हणजे कुठल्याही संविधानामध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये एखाद्या राज्यसंस्थेमध्ये शक्ती कुणाची आहे, ती पॉवर कुठून आली, तर ती पॉवर लोकांकडून आली आहे. We the people of India ही जे जे रुसो म्हणजे फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता ज्याला म्हटलं जातं त्याच्या फिलॉसॉफीचा पार्ट आहे की power emanates from the society. म्हणजे सारनामा आपल्याला काय सांगतो? सारना आपल्या सारनामा आपल्याला source of authority of Indian constitution सांगतो, म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या अधिकाराचा स्रोत काय ते सांगतो. दुसरी गोष्ट सांगतो की दुसरी गोष्ट सांगते उद्देशिका preamble की भारतीय राष्ट्राचं स्वरूप कसं आहे, म्हणजे नेचर ऑफ Indian स्टेट कसं आहे. नेचर ऑफ Indian स्टेट कसं सांगतंय? नेचर ऑफ Indian स्टेट कसं आहे ते सांगताना ते सांगतंय की भारत एक सार्वभौम म्हणजे सॉवरीन, सोशलिस्ट म्हणजे समाजवादी, धर्मनिरपेक्ष म्हणजे सेक्युलर, लोकशाही म्हणजे डेमोक्रॅटिक आणि गणराज्य म्हणजे रिपब्लिक. ठीक आहे, काय काय सांगते ते? भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य आहे. म्हणजे आपल्या भारत या राष्ट्राचं स्वरूप काय आहे हे सांगायचं कामसुद्धा सारनामा करतो. त्यानंतर दुसरी एक गोष्ट की राज्यघटनेची उद्दिष्टे, ऑब्जेक्टिव्ह काय आहे Constitution चे, Constitution चे ऑब्जेक्टिव्ह काय आहे हे सांगायचं कामसुद्धा करतो. आता ते कसं सांगतोय ऑब्जेक्टिव्ह काय आहे Constitution चे? Constitution चे ऑब्जेक्टिव्ह सांगताना तो सांगतो की न्याय, कसला न्याय? सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय. ठीक आहे, ते मिळवून देणार, ते प्रवर्धित करण्याचं काम करणार. दुसरं सांगतो स्वातंत्र्य, कशाचं स्वातंत्र्य? विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना, thought, expression, belief, faith and वर्शिपचं स्वातंत्र्य. आणि समानता, इक्वॅलिटी, इक्वॅलिटी कशाची? दर्जाची आणि संधीची, म्हणजे equality of status and opportunity.
हे करतानाच व्यक्तीची प्रतिष्ठा, व्यक्तीची प्रतिष्ठा म्हणजे काय, तर डिग्निटी ऑफ इंडिव्हिज्युअल आणि राष्ट्राची एकता, एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता, म्हणजे हे सगळं जपणं, याचं प्रवर्धन करणं हे आमचं ऑब्जेक्टिव्ह आहे. म्हणजे काय सांगतंय, उद्दिष्ट पण सांगतंय. काय सांगतंय, उद्दिष्ट पण सांगतंय. आणि चौथी गोष्ट सांगते की राज्यघटना स्वीकृत केल्याचा दिनांक. राज्यघटना स्वीकृत केल्याचा दिनांक कसं सांगतंय, राज्यघाला राज्यघटना स्वीकृत केल्याचा दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आम्ही हे संविधान अंगीकृत, अधिनियमित आणि स्वतः अर्पण करत आहोत. That is adopt, enact and give our self this constitution. ठीक आहे, आपल्याला काय काय कळतंय, काय काय कळतंय याच्यातून? राज्यघटनेच्या अधिकाराचा स्रोत कळतोय, भारतीय राष्ट्राचं स्वरूप कसं आहे ते कळतंय, राज्यघटनेची उद्दिष्ट काय ते पण कळतंय आणि स्वीकृत केल्याची दिनांक काय ते सुद्धा कळतंय. आता पुढची महत्त्वाची माहिती, सगळ्यात महत्त्वाची माहिती पुढची कुठली आहे, तर बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने कुठले कुठले नवीन शब्द भारतीय राज्यघटनेमध्ये किंवा सरनाम्यामध्ये किंवा preamble मध्ये ॲड करण्यात आले, तर ते शब्द आहेत समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता. बरं, एकता हा आधी शब्द होता तरी एकात्मता शब्द का टाकला नवीन, तर का नवीन टाकला एकात्मता शब्द हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तत्पूर्वी आपण ह्या प्रत्येक कीवर्डचं म्हणजे कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीच्या किंवा Constitution च्या प्रस्ताविकाच्या किंवा ऑब्जेक्टिव्ह preamble च्या प्रत्येक जे कीवर्ड आहे, मी मगाशी तुम्हाला डिस्कस केलं, कुठलं सार्वभौम काय, समाजवादी काय, धर्मनिरपेक्ष काय, लोकशाही काय, गणराज्य काय, त्याचा आपण एक एक करून अर्थ बघूया. ठीक आहे, तर सगळ्यात पहिला कीवर्ड आहे त्यातला सार्वभौम. सार्वभौम म्हणजे काय, तर सॉवरिन. काय असतं सॉवरिन म्हणजे? सॉवरिन म्हणजे no authority above it, no authority above it and it is free to conduct its own affair. म्हणजे भारतीय राज्य किंवा Indian स्टेटच्या वरती कुठलीही अशी अथॉरिटी नाही आहे की त्याच्या अधिकारावर तो बंधन घालेल किंवा त्याच्या निर्णय क्षमतेला तो इन्फ्लुएन्स करेल, अशी कुठलीही अथॉरिटी नाही. म्हणजे काय, तर तो सार्वभौम आहे. ठीक आहे, म्हणजे बाहेरच्या कुठलीही स्टेट आपल्यावर दबाव आणू शकत नाही, आपण स्वतःच सार्वभौम आहोत. बरं, एक क्वेश्चन आहे मग याच्यामध्ये की भारत हा कॉमनवेल्थचा किंवा राष्ट्रकुलचा, युनोचा, युनायटेड नेशन संयुक्त राष्ट्राचा सदस्य असल्याकारणाने त्यांचे काही निर्णय आपल्याला इन्फ्लुएन्स करतात, त्यांचे काही निर्णय आपल्याला इन्फ्लुएन्स करतात, मग तिथं आपली सॉव्हरेनिटी लॉस होती का, आपलं सार्वभौमत्व तिथं कमी होतं का? तर त्याचं उत्तर आहे नाही. का? कारण तर कॉमनवेल्थ आणि युनोसारख्या ज्या संघटना आहेत त्यांचं जे आपण सदस्यपद स्वीकारलं आहे ते व्हॉलंटरी आहे. व्हॉलंटरी म्हणजे काय? व्हॉलंटरी म्हणजे आपल्या इच्छेवर अवलंबून आहे, तर त्याला आपण कधीही क सदस्यत्व आपण त्याचा सोडू शकतो आणि नंतर कधीही त्याला ॲक्वायर करू शकतो. आणि सॉव्हरेनिटीचा अजून एक दुसरा अर्थ होतो की इंडिया is sovereign state, त्या अर्थानं तो बाहेरच्या कुठल्याही राज्याची स्टेट, कुठल्याही राज्याची टेरिटरी ॲक्वायर करू शकतो आणि सीड करू शकतो फॉरेन स्टेटला, म्हणजे दुसऱ्या राज्याची कुठली टेरिटरी इंडिया ॲक्वायर करू शकतो किंवा त्यांना ते देऊ शकतो. त्यानंतर दुसरा शब्द आहे, सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे की सोशलिस्ट. सोशलिस्ट म्हणजे काय? समाजवादी. आता समाजवादीचा एक मेन अर्थ तुम्हाला सांगायचं म्हटलं तर सोशलिस्ट ही अशी फिलॉसॉफी आहे ज्याच्यामध्ये which prevent the concentration of wealth, prevents the concentration of wealth and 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 promote the redistribution of wealth. म्हणजे जे संपत्तीचं एकत्रित एक केंद्रीकरण होतं त्याला विरोध करणारी जी आयडिओलॉजी आहे तर तिला म्हणतात सोशलिस्ट. आणि जी संपत्तीचं वितरण केलं पाहिजे, प्रत्येक तळागाळातल्या माणसाला ते संपत्ती पोचली पाहिजे, अशी जी आयडिओलॉजी सांगते त्याला म्हणतात सोशलिझम. <coughs> आता सोशलिस्ट हा जो शब्द आहे, सोशलिस्ट हा शब्द आहे तो बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने ॲड करण्यात आला. सोशलिस्ट शब्द preamble मध्ये कुठल्या घटना दुरुस्तीने ॲड करण्यात आला? तर सोशलिस्ट हा शब्द बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने preamble मध्ये ॲड करण्यात आला. ॲक्च्युली हे कधी झालं? हे अवधी सेशन ऑफ काँग्रेस, अवधी सेशन ऑफ काँग्रेसमध्ये काँग्रेसने ठरवलं की पुढं पुढं ठरवलं, काय ठरवलं की बाबा आपली जी सोसायटी आहे त्या सोसायटीचा पॅटर्न कसा असेल, तर सोशलिस्ट पॅटर्न ऑफ सोसायटी आहे. आता अवधी सेशन ऑफ काँग्रेस जे होतं त्याचं अध्यक्ष कोण होतं हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, अदरवाईज मी पुढे ते तुम्हाला सांगणारच आहे. ठीक आहे. तो पण Indian सोश सोशलिझम हा स्टेट सोशलिझम नाही आहे. आता स्टेट सोशलिझममध्ये काय असतं? स्टेट सोशलिझममध्ये जेवढ्या पण इंडस्ट्रीज आहेत, जेवढे पण उद्योग आहेत, हे सगळे शासनाच्या मालकीचे असतात. पण आपला सोशलिझम हा डेमोक्रेटिक सोशलिझम आहे. डेमोक्रेटिक सोशलिझममध्ये काय करतो आपण? मिक्स्ड इकॉनॉमी आहे. मिक्स्ड इकॉनॉमीमध्ये काही आपण खाजगी उद्योगांनासुद्धा प्रोत्साहन देतो आणि काही आपण स्वतः स्वतः आपली तिथं स्टेट मोनोपोली असते. आता Indian सोशलिझम हा मार्क्सिझमसारखा नाही आहे. ठीक आहे. Indian सोशलिझममध्ये हा एक ब्लेंड आहे. कशाचा ब्लेंड आहे? तर मार्क्सिझमचा आणि गांधीझमचा ब्लेंड आहे आणि गांधीझम त्याच्यामध्ये प्रभावी आहे. काय? तर Indian सोशलिझममध्ये मार्क्सिझम आणि गांधीझमचा ब्लेंड आहे, म्हणजे मिक्सचर आहे आणि त्याच्यामध्ये गांधीवाद हा प्रभावी आहे. त्यानंतर पुढची कन्सेप्ट आहे सेक्युलर, म्हणजे पुढचा कीवर्ड आहे सेक्युलर. आता सेक्युलर सब्जेक्टचं ओरिजिन कुठे आहे? याच्यामध्ये तुम्हाला युरोपियन कंट्रीजमध्ये सेक्युलरचं ओरिजिन दिसत. काय झालं होतं, तिथल्या राज्यसंस्थांमध्ये चर्चचा इन्फ्लुएन्स खूप वाढला होता. चर्चचा इन्फ्लुएन्स खूप वाढल्यामुळे तिथल्या लोकांनी काय ठरवलं की स्टेट आणि चर्च हा इंडिपेंडंट ऑथॉरिटी आणि दोघांनी एकामेकामध्ये इंटरफेअर करायचं नाही, हे सेक्युलरिझमची कन्सेप्ट आहे. हा सेक्युलर जो शब्द आहे हा सुद्धा बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे शहात्तर साली ॲड करण्यात आला. आता बेचाळीसवी घटना दुरुस्ती खूप महत्त्वाची आहे बरं, त्याला मिनी Constitution असं म्हटलं जातं. ते आपण पुढे जाऊन एक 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 करून शिकणार आहोत. पण बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने हा शब्द ॲड केला म्हणजे याच्या याच्या आधी भारत सेक्युलर नव्हता का? तर तसं नाही, तर त्याच्या आधी भारत हा सेक्युलरच होता. आणि एक्सप्रेसली एक्सप्रेसिव्हली तसं पंचेचाळीस पंचवीस ते अठ्ठावीस ट्वेंटी फाय टू ट्वेंटी एटच्या आर्टिकलमध्ये सेक्युलरिझमच्या इसेन्स आपल्याला सापडतो आणि ते बी एक्सप्रे एक्सप्रेसिव्हली सांगतो, स्पष्टपणे सांगतो की भारत सेक्युलर आहे. म्हणजे याच्या आधीसुद्धा भारत सेक्युलर होता. आता सेक्युलरिझम लक्षात घेताना की सेक्युलर स्टेट आणि मग दुसऱ्या कुठल्या टाईपच्या स्टेट असतात. काही स्टेट एथिस्टिक स्टेट असतात. ॲथिस्टिक स्टेट म्हणजे काय? तर ते प्रत्येक धर्माला विरोध करतात. प्रत्येक धर्माला विरोध म्हणजे कुठलाही धर्म मान्य करत नाहीत. For example North Korea, North Korea ही एक एथिस्टिक स्टेट आहे. काही असतात थिओक्रॅटिकल स्टेट. थिओक्रॅटिकल स्टेट म्हणजे अशी राज्य असतात की जी राज्य स्वतःच्या स्टेटचा एक स्टेट रिलिजन म्हणून त्याला मान्यता देतात की आमच्या स्टेटचा हा स्टेट रिलिजन आहे. फॉर एक्झाम्पल बांगलादेश आहे, श्रीलंका आहे, पाकिस्तान आहे. तर बांगलादेश पाकिस्तानने सांगितलं आहे की Muslim is our state religion आहे. श्री श्रीलंकेमध्ये बुद्धिझम हा त्यांचा स्टेट रिलिजन आहे. पण काही सेक्युलर राज्य असतात की त्या स्टेटचा स्वतःचा काही रिलिजन नसतो. ठीक आहे. आणि त्या स्टेट प्रत्येक रिलिजनला इक्वली मानतात, म्हणजे इक्वली त्याला काय म्हणू शकतो आपण, इक्वली सन्मान देतात, इक्वल इक्वली ट्रीट करतात, अशा काही स्टेट असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल इंडिया आणि यू एस ए. आता वेस्टर्न सन्स कन्सेप्ट ऑफ सो सेक्युलरिझम आणि Indian कन्सेप्ट ऑफ सेक्युलरिझम थोडी वेगळी आहे. वेस्टर्न कन्सेप्ट ऑफ सेक्युलरिझममध्ये strict separation and religion and state असतं, म्हणजे धर्म आणि राज्यसंस्था यांचं स्ट्रिक्ट सेपरेशन असतं आणि ती निगेटिव्ह टाईपची कन्सेप्ट आहे, कारण त्याच्यामध्ये आपण राज्यसंस्था धर्मामध्ये काहीच इंटरफेअर करू शकत नाही.
पण Indian स्टेट ऑफ सोशल सेक्युलरिझममध्ये ही पॉझिटिव्ह कन्सेप्ट आहे. पॉझिटिव्ह कन्सेप्टमध्ये काय, स्टेट काही प्रमाणात धर्मावर बंधनं घालू शकतं किंवा धर्मा धर्मामध्ये इंटरफेअर करू शकतं. फॉर एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल आपण म्हणू की अनटचेबिलिटी धरा. Untouchability is a part of religion असं कोण म्हणू शकतं, पण Indian सोशलिझ Indian सेक्युलरिझममध्ये आपण त्या गोष्टींमध्ये इंटरफेअर करून अनटचेबिलिटी हा क्राईम आहे हे सांगितलं. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही म्हणा की महिलांना मंदिरामध्ये प्रवेशबंदी, पण जिथं ह्युमन राईट्सचं व्हायोलेशन होतं आहे, जिथं ह्युमन राईट्सचं व्हायोलेशन होतं आहे, बेसिक ह्युमन राईट्सचं व्हायोलेशन होतं आहे, त्यावेळी Indian स्टेट हे रिलिजनमध्ये इंटरफेअर करून तिथं त्या तिथं काहीतरी कारवाई करू शकतं. ही पॉझिटिव्ह कन्सेप्ट ऑफ सेक्युलरिझम आहे. ठीक आहे. तर पुढचं पुढचे जे कीवर्ड्स आहे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू. तुम्हाला लेक्चर कसं वाटलं हे मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्हाला अजून कुठलं लेक्चर हवे असेल तेही कळवा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथून पुढचा पार्ट आपण सरनाम्याचा पुढच्या लेक्चरमध्ये बनवू. धन्यवाद. Thank you so much. Sumit Jadhav signing off.